तर हा एक watermelon आणि हा आपल्याकडे मोठासा ट्रॅक्टर. तर आपण काय आहोत की हा watermelon हा ट्रॅक्टरच्या चाकाखाली ठेवणार आहोत आणि बघणार आहोत की ट्रॅक्टर ह्याच्यावरतून गेल्यानंतर ह्या watermelon सोबत काय होईल रिॲक्शन. जर तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. तर चला मग आपण ह्याला ठेवूयात आपण चाका खालती. त्याला ह्याला आपण दूर काय करायचं आहे, ह्या मागच्या चाकाखाली ठेवायचं आणि आपण रिव्हर्स गिअरमध्ये ह्याला बघायचं की काय होत आहे. ओके, तर मित्रांनो तुम्ही बघू शकता ह्या watermelon सोबत काय झालेलं आहे, हे पूर्ण चकनाचूर झालेलं आहे. ओ my God guys, हो तेरी.